हरभरा पाणी व्यवस्थापन. हरभऱ्यामध्ये अत्यंत महत्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामधली एक महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी व्यवस्थापन. कोणत्याही पिकाला आपण पाणी जेव्हा देतो किंवा पाऊस जेव्हा पडतो तेव्हा वापसा स्थितीमध्येच पीक चांगलं काम करते. वापसा स्थितीमध्ये अन्नद्रव्याचा उचल होतो. काही पिकं हे पाण्यासाठी अत्यंत संवेदनशील असतात, तेच एक पीक म्हणजे हरभरा, पाण्यासाठी अत्यंत संवेदनशील आणि त्याच्याचमुळं हरभऱ्यामधलं पाणी व्यवस्थापन हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याला जास्त पाणी जमत नाही. संवेदनशील म्हणजे काय, त्याला जास्त पाणी बिलकुल जमत नाही, थोडंसं कमी पडलं चालते पण जास्त पाणी जमत नाही. तुम्ही मागच्या वर्षी पहा, ज्याही शेतकऱ्यांनी हरभरा पेरला आणि नंतर पाऊस पडला, जर ज्या शेतकऱ्याचं बीबीएम होतं किंवा सरीवरंबा होतं किंवा बेड होतं ते जर सोडले तर बाकी नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांना हरभरा मोडावा लागला, कारण पाऊस पडला होता, म्हणजे ओलावा जास्त झाला तर तो त्याला जमत नाही. त्यामुळं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्याचे मुळच काम करत नाही, मुळं सडूनच जातात. त्यामुळं हा हरभरा हा अत्यंत संवेदनशील आहे आणि त्यामुळं आला त्याला जास्त पाण्याचं सहन होत नाही. तर एकतर आपल्याला जे जो आता तुमचा खरीपातला ओलावा आहे त्या मशागत करून वापसा स्थिती आली, आता पाऊस जमिनीत चांगला ओलावा आहे, तुम्हाला काही वेगळं करायची गरज नाही. वापसा स्थिती तुमची मशागत करून घ्या, वापसा स्थिती आली की लगेच तुम्ही हरभरा पेरून द्या. समजा उशीर झाला तुम्हाला मशागत करायला कुठल्याही कारणामुळं, तर तुम्ही जमीन ओलून घ्या, नंतर वापसा आल्यानंतर पेरणी करा. आता सध्या तर जमीन ओलवायची गरज कुठंच मला वाटतं महाराष्ट्रात पडत नाही. जर आता जर तुमचं पीक निघालं आणि लगेच तुम्ही मशागत केली तर जमीन ओलवण्याची गरज पडणार नाही. पण उशीर जर झाला तर मात्र तुमच्या कडीकाठानं धुऱ्याच्या बाजूला रस्ता जातो तिथून, तिथं ओलावा जास्त उडून जातो आणि तिथं मग पेरणी झाली की नेमकं ते कडीकाठाचे धुऱ्याच्या बाजूचं जे आहे हे सगळं उगवत नाही. मग अशा वेळेस किंवा काही ठिकाणी चोपण असतं, कुठं टेकडं असतं, मग अशा वेळेस जर जमिनीतला ओलावा कमी झाला तर आधी ओलवा, आधी पाणी द्या. त्यांना काय होईल की आधी ओलवलं, तुमच्याकडे जर पाण्याची व्यवस्था असेल तर ओलून हरभरा पेरा, उशीर झाला तर ओलवल्यामुळे काय होईल, त्यांना सगळे निघून येतील, ओलावा चांगला मिळेल आणि तुम्ही मशागत केली की सगळे तणाचं नियंत्रण होईल. कारण हरभऱ्यामध्ये कुठलंही शंभर टक्के गॅरंटीचं तणनाशक नाही, त्यामुळे आपल्याला हरभऱ्यामध्ये तण निघून आलं ते नियंत्रित केलं मशागत करून की नंतर पेरणी केलेलं हे कधीही चांगलं. त्यामुळं खरीपातल्या ओलीवर तुम्ही मशागत करून वापसा झाल्यानंतर पेरणी करू शकता एकतर, नाही तर उशीर झाला आणि ओल खरीपातली उडून गेली तर जमीन ओलवा आणि नंतर पेरणी करा. ओलावा कमी असल्यास गरजेनुसार पाणी द्या, शक्यतो गरज गरज नसल्यास पाणी देऊ नका. योग्य ओलावा असल्यास फुलाच्या सुरुवातीस पाणी द्या. हरभऱ्याला पाणी कधी द्यायचं?
आता बघा, एक तर समजा तुम्ही या खरीपाच्या ओलीवर हरभरा पेरून टाकला, पेरला, उगून आला, ठीक आहे. मग तुम्ही त्याला साधारणतः जमिनीनुसार कुठे वीस दिवसाला, कुठे पंचवीस दिवसाला, कुठे तीस दिवसाला पाणी देऊ शकता. या खरीपाच्या ओलीवर जर हरभरा पेरला तर वीस पंचवीस तीस दिवसाच्या दरम्यान तुम्हाला पाण्याची गरज पडू शकते, जर सिंचनाची व्यवस्था असेल आणि पाणी द्यायचं असेल तर. समजा तुम्ही उशिरा पेरणी केली आणि जमीन ओलवून त्याला व्यवस्थित स्प्रिंकलरनं किंवा पट पाणी देऊन जमीन ओलवली आणि नंतर पेरणी केली तर मग तुमचं पहिलं पाणी जे येईल ते तीस दिवसाच्या दरम्यान किंवा जमिनीच्या मगदुरानुसार पंचवीसला येईल, कुठं तीस दिवसाला येईल. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये <clears throat> जबरदस्ती किंवा गरज नसताना पाणी द्यायचं नाही. हरभऱ्याचे मुळं खूप खोल जातात, बरोबर पाणी शोधतात ते. थोडंसं <clears throat> थोडंसं पाणी वरचा पापुद्रा सुकला की लगेच पाणी देतो असं करू नका. थोडंसं त्याला पाणी देताना हा विचार करा की त्याला गरज आहे का, गरज असेल तरच पाणी द्या. दुसरं एक तुम्ही पेरताना करू शकता, समजा बेडवर पेरणी केली तुम्ही, लागवड केली, टोबन केली तर बेड करून घ्या, त्याला लावून घ्या, त्यानंतर दोन चार तासाची शिप द्या. फक्त याच्यामध्ये एकच होईल की तुम्ही तण नंतर उगू शकतं, तर तण उगवल्यानंतर तणाचा आपल्याला निंदाचा खर्च थोडासा वाढू शकतो. त्यामुळे आधी पाणी दिलं आणि नंतर मशागत करून जर पेरणी केली तर उगून आलेल्या तणाचं चांगलं नियंत्रण तुम्ही तिथे करू शकता. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हरभऱ्याला जास्त पाणी जमत नाही, बिलकुलच. सगळ्यात मोठं दुश्मन काय आहे? जास्तीचं पाणी. त्यामुळं एक तर ओलून पेरा किंवा खरीपाच्या ओलीवर पेरल्यानंतर पाणी जेव्हा द्यायचं ते कमीत कमी साधारणतः आपल्याला वीस पंचवीस किंवा तीस दिवस जमिनीच्या मगदुरानुसार किंवा त्याच्या गरजेनुसार आपल्याला पहिलं पाणी द्यायचंय. फुलाच्या आधी, फुल सुरू व्हायच्या आधी. तेही पाणी लावून दिलं आणि चाललंय पाणी मुरत बसलं असं द्यायचं नाही. पाणी हे मोजकंच पाणी द्यायचं, खूप जास्त पाणी द्यायचं नाही. पहिलं पाणी कळ्यांची व फुलांची सुरुवात झाली असताना हे साधारणतः तुमचं वीस दिवसाला दिलं तर ते वाढीच्याच अवस्थेत राहील, पंचवीस तीस दिवसापर्यंत वाढीच्या अवस्थेत राहील. समजा वीस दिवसाला दिलं, जमीन मध्यम आहे, परत पाणी द्यायची गरज आहे, तर मग तुम्हाला फुलाची सुरुवात झाली, कळ्याची सुरुवात झाली, पस्तीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही दुसरं पाणी देऊ शकता. हे कुठं? मध्यम जमिनीत. भारी जमीन जर असेल तुम्ही पंचवीस दिवसाला जरी दिलं, वीस दिवसाला दिलं किंवा तीस दिवसाला जरी दिलं तर परत फुलं लागायच्या सुरुवातीला भारी जमिनीमध्ये पाणी देण्याची फारशी गरज पडणार नाही. त्यामुळे आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार मध्यम जमिनीमध्ये वीस पस्तीस असं करू शकता. भारी जमिनीमध्ये तीस दिवसाच्या दरम्यान जरी दिलं, पंचवीस दिवसाच्या दरम्यान जरी दिलं तर फुलाच्या सुरुवातीला तुम्हाला पाणी एकदा दिलं तर परत दुसरं पाणी तेव्हा द्यायचं काम नाही. भर फुलात पाणी देणं टाळा, गरजेनुसार घाटे भरताना दुसरं पाणी द्या. खूप शेतकऱ्यांचं नेहमी दरवर्षी तुम्ही पाहतो, फुलं लागताना पाणी द्या म्हटलेलं आहे आपण, किंवा त्याच्या आधी द्या. भर फुलात पाणी द्यायला जमत नाही, हे शंभर टक्के लक्षात ठेवा की भर फुलात पाणी देऊ शकत नाही. मग तुम्ही फुलं लागल्याबरोबर द्या किंवा त्याच्या आधी द्या. मग बऱ्याच लोकांचं काय, सगळे कामं इकडचे तिकडचे कामं करून नंतर फुलं लागते, नाही साहेब थोडेसे फुलं लागले, जरा जास्तच लागले, आता देऊ का नाही, आता जरा ऊन धरायला हरभरा, मग आता फुलं लागलेले काय होईल, फुलं गळतील का? मग आता आम्हाला तेव्हा सांगावं लागतं की बा ठीक आहे, आता गळू द्या फुलं, झाड वाचलं पाहिजे त्यासाठी द्या पाणी. त्यामुळं ती चूक आपल्याला करायची नाही. भर फुलात पाणी आपल्याला द्यायचं नाही. फुलाच्या सुरुवातीला देऊ शकता आणि फुलाच्या शेवटी पाच दहा टक्के फुलं राहिले, बाकी सगळे घाटे भरले, अशा वेळेस तुम्ही दुसरं पाणी देऊ शकता, म्हणजे दुसरं किंवा तिसरं पाणी देऊ शकता. भर फुलात पाणी द्यायचं नाही. घाटे भरताना ताण पडला, समजा तुमचं सिंचन व्यवस्था नाही, कोरडवाहूचा हरभरा आहे, आणि जर घाटे भरताना थोडा पान ताण पडला तर तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे पोटॅशियम नायट्रेट जे आहे हे तुमचं <coughs> तिथं जर फवारा दिला तर थोडा ताण सहन करण्यासाठी मदत करते. पावसाळ्यात आलेल्या ओलीवर ते तर सांगितलं मी तुम्हाला. तर या पद्धतीनं जे काय महत्वाचे मुद्दे, त्यातला अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन. हरभऱ्याला जास्त पाणी जमत नाही, <coughs> त्याच्याचमुळं हरभऱ्याची पेरणी ही कधीही बेडवर केली, बीबीएफ पद्धतीने केली किंवा वरंब्यावर जर केली, म्हणजे त्याला पाहिजे तेवढाच ओलावा जर त्याला मिळाला तर सगळ्यात जास्त उत्पादन तिथं येतं. सगळ्यात जास्त उत्पादन सरी वरंबा किंवा दोन ओळीनंतर तिसरी ओळी सोडून तिथं सरी करणे किंवा बेड <coughs> किंवा बीबीएफ, म्हणजे जास्तीचं पाणी जे आहे ते सऱ्यात निचरून जातं आणि जेवढं वापसा स्थिती पाहिजे तेवढंच पाणी तिथं राहतं. आणि आपण जर विक्रमी उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचं व्यवस्थापन जर पाहिलं तर असे शेतकरी एक तर त्यांचं बेडवर लागवड आहे, टोबीव आहे, किंवा सरी वरंब्यामध्ये वरंब्यावर लागवड आहे, किंवा बीबीएफ पद्धतीने योग्य पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जास्तीचं पाणी जर असेल तर ते सरीत जाऊन वाहून जाईल. तर हे आपल्या मला वाटतं लक्षात आलं असेल पाणी व्यवस्थापन.